आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
देवगाव बुद्रुक येथील विज्ञान प्रदर्शनास भरघोस प्रतिसाद. परंडा तालुक्यातील देवगाव बुद्रुक जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व विद्यार्थी यांना विज्ञानाविषयी बदलाची माहिती मिळावी या उद्देशाने दिनांक पंचवीस डिसेंबर सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता सरपंच सौ पूजा दत्तात्रय ठाकरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विष्णू हेंगडे व मुख्याध्यापक श्री देवकर सर तसेच इतर शिक्षणप्रेमी नागरिक यांच्या हस्ते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन करून व रिबीन कापून प्रदर्शनास सुरुवात झाली. विज्ञान प्रदर्शनात एकूण बावन्न प्रयोग व प्रकल्प होते. त्यामध्ये संज्ञा व मूलद्रव्ये, अन्नरक्षण पद्धती, सूर्यमालेतील ग्रह, सोलार सिस्टीम, हृदय व रक्ताभिसरण संस्था, विज्ञानाच्या संकल्पना आणि अंधश्रद्धा मुक्ती, न्यूटन तबकडी, वातावरणीय दाब, ज्वालामुखी उद्रेक हे प्रयोग प्रदर्शनाचे आकर्षण ठरले. या प्रदर्शनासाठी श्रीमती गायकवाड मॅडम, विज्ञान शिक्षिका यांचे विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन मिळाले. तसेच मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख श्री देवकर सर, श्री कुरे सर, श्री भोगील सर, श्री खोत सर यांनीही मार्गदर्शन केले. प्रदर्शनास पालक व शिक्षणप्रेमी नागरिक तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच कुरे सर यांनी सूत्रसंचालन केले व श्री भोगील सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.